सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीतील गणित विषयातील सर्व अध्ययन निष्पत्तींचे विश्लेषण पाहणार आहोत. तसेच शिक्षकांनी कोणती कृती करावी हेही पाहणार आहोत. चॅनलला प्रथम भेट देत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अध्ययन निष्पत्ती पहिली ते आठवीच्या किती व कोणत्या आहेत या संदर्भात यापूर्वीच व्हिडिओ बनवलेला आहे, तोही पाहून घ्यावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीतील गणित विषयातील सर्व अध्ययन निष्पत्तींचे विश्लेषण आणि शिक्षकांनी कोणती कृती करावी व विद्यार्थ्यांकडून कोणत्या कृती करून घ्याव्यात हे पाहणार आहोत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 571 1 या ठिकाणी 5 हा वर्गाचा क्रमांक आहे पाचवीचा, 71 हा विषय क्रमांक आणि 1 हा अध्ययन निष्पत्ती क्रमांक. मोठ्या संख्यांवरील उदाहरणे सोडवतात. परिसरातील 1000पेक्षा जास्त किमतीच्या संख्या वाचतात व लिहितात. म्हणजे 1000पेक्षा जास्त संख्यांची संकल्पना स्पष्ट होणं आणि त्यांना संख्या वाचन आणि लेखन दोन्ही गोष्टी येणं आणि त्याचा सराव घेणं शिक्षकांनी अपेक्षित आहे. 1000पेक्षा मोठ्या संख्यांवर स्थानिक किमती जाणून घेऊन 4 मूलभूत अंकगणिती क्रिया करतात. म्हणजेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया त्यांना करता येणं, त्याचबरोबर स्थानिक किमती लेखन करता येणं अपेक्षित आहे. यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा नियमित सराव घ्यावा. प्रमाणित पद्धत वापरून दिलेल्या संख्येला दुसऱ्या संख्येने भागतात, म्हणजे भागाकार क्रिया याचाही सराव नियमित घ्यावा. बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार यांचे अंदाज करतात व विविध प्रकारे त्याचा पडताळा घेतात. म्हणजे या ठिकाणी भागाकार क्रिया पूर्वीच्या पद्धतीनं ते करणं अपेक्षित आहे आणि विद्यार्थ्यांनी त्याचा नियमित सराव करावा आणि शिक्षकांनी त्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करावे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 571 2 मूळ संख्या व सहमूळ संख्याचे वर्गीकरण. या ठिकाणी पहा, मूळ संख्या म्हणजे काय, सहमूळ संख्या म्हणजे काय याचं स्पष्टीकरण शिक्षकांनी देणं आणि विद्यार्थ्यांना त्या संकल्पना स्पष्ट होणं अपेक्षित आहे आणि त्याचा सराव घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 571 3 दिलेल्या अपूर्णांकाचा अर्थ जाणून घेतात, म्हणजे समूहाचा भाग दर्शवणारी संख्या शोधतात, दिलेल्या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक शोधतात, तयार करतात. या ठिकाणी अपूर्णांक म्हणजे काय, अंश आणि छेद ह्या संकल्पना स्पष्ट होणं हे अपेक्षित आहे. दिलेले 1 अंश 2, 1 अंश 4, 1 अंश 5 यांसारखे अपूर्णांक दशमान पद्धतीत व्यक्त करतात. या उलट दशमान पद्धतीतील अपूर्णांक साध्या अपूर्णांकात व्यक्त करतात. उदाहरणार्थ लांबी किंवा रकमेचा अर्धा भाग, जसे 10 रुपयांचा अर्धा म्हणजे 5 रुपये, दशमान पद्धती म्हणजे 10च्या पट्टीमध्ये वाढत जाणारे, अशा पद्धतीचा उदाहरणांचा सराव शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा घ्यावा. व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करतात आणि दशांश अपूर्णांकाचे रूपांतर व्यवहारी अपूर्णांकात करतात. म्हणजे रूपांतर करता आलं पाहिजे, त्यासाठी अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक ह्या संकल्पना शिक्षकांनी स्पष्ट करणं आणि त्याचा सराव घेणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 571 4 कोन व आकार याबद्दलची अधिक माहिती मिळवतात. उदाहरणार्थ काटकोन, लघुकोन, विशाल कोन यांचे वर्गीकरण करून कोन काढतात व त्यांचे रेखाटन करतात. म्हणजे कोन व कोनाचे प्रकार स्पष्ट होणं आणि त्यावर आधारित उदाहरणांचा सराव शिक्षकांनी घ्यायचा आहे.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.71.5 नेहमीच्या वापरातील लांबी, वजन, धारकता यांच्या एककांचा संबंध जोडतात आणि मोठी एकके छोट्या एककात व छोटी एकके मोठ्या एककात रूपांतरित करतात. म्हणजे मीटर सेंटीमीटर असेल, मीटर किलोमीटर असेल, अशा पद्धतीनं रूपांतर करता येणं, लिटर मिलीलिटर, त्याचबरोबर किलोग्रॅम ग्रॅम अशा पद्धतीच्या उदाहरणांचा नियमित सराव घेणं आणि विद्यार्थ्यांना त्या संकल्पना स्पष्ट होणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.71.6 मोठ्या भांड्याच्या आकारमानाचा अंदाज ज्ञात एककांच्या साहाय्याने करतात. जसे बादलीचे आकारमान तांब्याच्या आकारमानाच्या 20 पट आहे, म्हणजे त्यांना त्या पद्धतीनं तुलना करता येणं आणि त्या पद्धतीनं धारकता असेल, वस्तुमान असेल, या पद्धतीनं त्यांना उदाहरणांचा सराव करणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.71.7 हेतुपूर्वक तयार केलेल्या घडीला वापरून घन व इष्टिका चित्ती तयार करतात. यापूर्वी देखील चौथीला हा घटक होता की घन आणि इष्टिका चित्ती या संकल्पना स्पष्ट करणं आणि विद्यार्थ्यांना त्या येणं अपेक्षित. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.71.8 नाणी, नोटा, लांबी, वजन, धारकता व कालावधी यांच्या मापनातील उदाहरणे वा समस्या सोडवण्यासाठी चार मूलभूत अंकगणिती क्रियांचा वापर करतात. म्हणजे नाणी नोटावरील उदाहरणे, लांबी म्हणजे किलोमीटर, मीटर, सेंटीमीटर, वजन किलोग्रॅम, ग्रॅम, धारकता मिलीलिटर, लिटर या पद्धतीने कालावधी तास, मिनिट यावर आधारित उदाहरणे, त्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया येणं अपेक्षित आहे. त्याबाबतचं सराव शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून करून घेणं अपेक्षित आहे. तत्पूर्वी या सर्व गोष्टी पहिल्यांदा आपण स्पष्ट करणं आणि संकल्पना त्यांच्या क्लिअर करून घेणं हे अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.71.9 चौरस संख्या व त्रिकोणी संख्या यांच्या आकृतीबंध ओळखतात. म्हणजे या ठिकाणी त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या या संकल्पना स्पष्ट करून त्याचा नियमित सराव घ्यावा. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.71.10 दैनंदिन व्यवहारातील विविध प्रकारची माहिती गोळा करतात, सारणी रूपात व चित्रलेखाने दर्शवितात. म्हणजेच दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती ते पाहत असतात, त्यामध्ये वेगवेगळ्या क्रियावर आधारित असेल ती माहिती संकलित करणे, त्याचबरोबर चित्ररूपातील माहिती, त्याचबरोबर सारणी रूपातील तक्त्यातील माहिती त्या पद्धतीने एकत्रित करणे, परिसरातील माहिती एकत्र करून त्याचा तक्ता तयार करणे किंवा चित्र स्वरूपामध्ये माहिती गोळा करणे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.71.11 परिसरातील आयताकृती वस्तूंची परिमिती व क्षेत्रफळ काढतात, जसे वर्गातील जमीन, खडूच्या खोक्याचा पृष्ठभाग इत्यादी. म्हणजे वस्तूची परिमिती आणि क्षेत्रफळ ह्या दोन संकल्पना स्पष्ट होणे आणि त्याबाबतचा सराव शिक्षकांनी घेणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.71.12 सुयोग्य क्रियांचा वापर करून म्हणजेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार यांचा वापर करून मोठ्या संख्येवरील क्रिया करतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चारही क्रियावर आधारित उदाहरणे पाचवीच्या विद्यार्थ्यांना करणं अपेक्षित आहे. फक्त करणं नाही तर मोठ्या संख्येवरील क्रिया त्याला करता येणं अपेक्षित आहे. त्यासाठी शिक्षकांनी नियमितपणे या चारही क्रियावर आधारित उदाहरणांचा सराव घेणं आवश्यक आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीतील गणित विषयातील सर्व अध्ययन निष्पत्तींचे विश्लेषण सविस्तरपणे पाहिलं. यामध्ये शिक्षकांनी कोणती कृती घ्यावी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी कोणती कृती करावी या पद्धतीनं सविस्तर माहिती पाहिली. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.